तर बघा काय बातमी आहे. जीपच्या शिक्षकांना पदस्थापना देण्याची कार्यवाही 9 मार्चपासून. रायगड जिल्हा परिषदेअंतर्गत शिक्षक निवड प्रक्रियेतील उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी पूर्ण झाली असून 9 मार्चपासून जिल्हा परिषदेच्या शिवतीर्थ इमारतीत उमेदवारांना पदस्थापना देण्याबाबतची कारवाई होणार आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत भरती प्रक्रियेतील रायगड जिल्हा परिषदेअंतर्गत शिक्षक परिषद व्यवस्थापनासाठी पात्र उमेदवारांची निवड यादी शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनमध्ये 25 फेब्रुवारी रोजी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पात्र उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी पूर्ण करण्यात आली आहे. रायगड जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा परिषद व्यवस्थापनासाठी निवड झालेल्या व 4 मार्च 2024 ते 6 मार्च 2024 या कालावधीत कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहिलेल्या पात्र उमेदवारांना पदस्थापना देण्याबाबतची कारवाई 9 मार्च 2024 व 11 मार्च 2024 रोजी शिवतीर्थ तळ मजला, रायगड जिल्हा परिषद इमारत, जिल्हा रुग्णालयासमोर, अलिबाग येथे सकाळी 10 वाजतापासून समुपदेशनाद्वारे पूर्ण करण्यात येईल. या वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहून पदस्थापनाबाबत कारवाई पूर्ण करून घ्यायची आहे. संबंधित पात्र उमेदवारांना पदस्थापना मिळण्याकरता समुपदेशन प्रक्रियेसाठी उपस्थित न राहिल्यास संबंधित उमेदवारांची अनुपस्थिती राज्यस्तरावर करण्यात येईल. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशाप्रमाणे अवघड क्षेत्रात पदस्थापना देण्याबाबत कारवाई पूर्ण करण्यात येईल. 9 मार्च रोजी मराठी माध्यमातील उपशिक्षक, 11 मार्च रोजी मराठी माध्यम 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 पदवीधर, उर्दू माध्यम उपशिक्षक आणि उर्दू माध्यम पदवीधर असं समुपदेशन वेळापत्रक आहे. तर बघ, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद.